सतेज कृषी प्रदर्शन तपोवन कोल्हापूर येथे भरलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये कृषी खात्यातर्फे विविध यंत्रणा तसेच शेतीविषयक माहितीसाठी वेगवेगळ्या पद्धतीची शेतीची साधने तसेच ठिबक सिंचन, पक्ष्यांची घरटी, ऊस उत्पादन, विविध फळांचे उत्पादन तसेच ऊस लागणीची पद्धत या सर्वावर माहिती देणारी प्रदर्शनामध्ये प्रात्यक्षिके करून ठेवलेली होती. तसेच ठिबक सिंचन पद्धत, नंतर शेततळे याचं मॉडेल तयार करून ठेवलेलं होतं. आणि अशा प्रकारे हे संपूर्ण 4 दिवस हे प्रदर्शन चालणार असल्यामुळे इथे बऱ्याच शेतकऱ्यांची तसेच नागरिकांची गर्दी होती. संपूर्ण दिवसभर हे प्रदर्शन पाहण्यासाठी बरेच कोल्हापूर शहरातील आणि कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिक इथे आलेले होते आणि याचा फायदा घेऊन कृषी खात्याने कृषीमधील नवीन नवीन तंत्रज्ञान लोकांच्या समोर कसे असते हे मांडण्याचा प्रयत्न केलेला होता. आपण समोर ठिबक सिंचन पद्धत पाहत आहात. तसेच एका गावाचं इथं मॉडेल दाखवलेलं आहे, ते मॉडेल आपण पाहत आहात. त्याचप्रमाणे ॲक्सिडेंट कसे होतात आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, तसेच विमा कशासाठी उतरावा याविषयी देखील मार्गदर्शन या प्रदर्शनात केल्याचे दिसत होते. शेतकऱ्यांनी विमा का उतरावा यासंबंधी माहिती होती. तसेच आपण समोर पाहत आहात हे वेगवेगळ्या पद्धतीचे झेंडू तसेच कीटकनाशके किंवा किडीपासून संरक्षण कसे केले जाते हे दाखवणारे प्रात्यक्षिक इथे लोकांच्या माहितीसाठी शेती खात्याने करून ठेवलेले होते. त्याचप्रमाणे इथे आपण पाहत आहात नाडेप युनिट म्हणून आहे, ते युनिट केलेलं आहे. गांडूळ खताचं देखील इथं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलेलं आहे. तसेच वेगवेगळी कडधान्य समोर ठेवलेले आहेत. याचप्रमाणे मोठमोठ्या पपया किंवा मोठी फळे, भोपळे तसेच केळी ह्या सर्व गोष्टी या प्रदर्शनात ठेवलेल्या आहेत. तसेच इथे भोपळे आपल्याला विविध प्रकारचे विविध आकाराचे दिसून येत आहेत, फुले दिसून येत आहेत, केळी दिसून येत आहेत. याचप्रमाणे आपल्याला इथं किडीपासून संरक्षण कसं केलं जातं याचं प्रात्यक्षिक दिसत आहे. तसेच परदेशातील काही फळे किंवा काही भाजीपाल्या आपल्या भारतामध्ये सुद्धा तयार होतो, त्याचे देखील इथे नमुना म्हणून लोकांच्यासाठी पाहण्यासाठी ठेवण्यात आलेली होती.
तर असं हे कृषी प्रदर्शन अतिशय सुंदर आणि सुबक पद्धतीनं इथं मांडण्यात आलेलं आहे. इथं आपण पाहत आहोत ठिबक सिंचन पद्धत. तर ही ठिबक सिंचन पद्धत देखील कशी असते याचा नमुना कृषी अधिकारी शाहूवाडी यांनी ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे या प्रदर्शनामध्ये विविध वनस्पतीपासून केलेले उत्पादने, तसेच करवंद सरबत, तसेच विविध प्रकारची लोणची, सेंद्रिय गूळ आणि विशेष म्हणजे मिलेट याचे देखील स्टॉल होते.
राजा राजा काय
इथे आपण समोर पाहत आहात आहे हा म्हशीचा रेडा, वेगळ्या पद्धतीचा आणि त्याचा आकार किंवा त्याची पद्धती याला राजा असं म्हटलं जातं. तर असा हा रेडा किंवा जनावरांचे विविध प्रकार, विविध जातीचे वळू, विविध
कुठल्या गावचा आहे?
जातीच्या म्हशी, विविध जातीच्या गाई, तसेच घोडा या सर्व गोष्टी इथे
होय काय? किती वजन किती आहे त्याचं? वजन नसेल. आणि किती वयाचं आहे?
आपल्याला पाहायला मिळतात.
साडे होय काय? किती वजन किती आहे त्याचं? वजन नसेल.
साधारण 1200-1300 6.5 वर्षाचा.
आणि किती वयाचं आहे? साडे
6.5 वर्ष.
मग वळू म्हणून तुम्ही ठेवलाय.
हो, वळू म्हणून आपल्याकडे गाई आहेत कांकरेज जातीच्या.
होय, कुठल्या जातीच्या?
कांकरेज नंदी.
हा त्या जातीचा आहे काय? नंदीबैलासाठी वापरतात.
या प्रदर्शनामध्ये लहान मुलांच्यासाठी विविध खेळ देखील ठेवण्यात आलेले होते आणि मोठ्या उंच उंच पाळणे तसेच जहाजाच्या आकाराचे काही खेळणी येथे ठेवण्यात आले होते आणि लहान मुले तसेच त्यांचे पालक या संपूर्ण खेळांचा आनंद घेत होते आणि अशा प्रकारे हे प्रदर्शन खूप आकर्षक असे ठरले.